नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोकणातील नद्या आणि खाड्या. कोकणाचे सहा विभाग, आपण महाराष्ट्राचे सहा विभाग बघितले, त्यातील एक विभाग आहे कोकण विभाग. महाराष्ट्राचा 90% भाग हा पठारी आहे हा. महाराष्ट्राच्या ह्या बाजूला आहे सह्याद्री पर्वत, सह्याद्री पर्वताच्या ह्या बाजूला आहे कोकण आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे अरबी समुद्र. हा आहे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे अरबी समुद्र. मग आधी आपण बघूया कोकण म्हणजे काय. सह्याद्री पर्वत आणि पश्चिमेचा असणारा अरबी समुद्र, महाराष्ट्राच्या पश्चिमेला असणारा अरबी समुद्र यांच्या दरम्यान असणारा जो चिंचोळा भूभाग आहे, बघा हा आहे सह्याद्री पर्वत, सह्याद्री पर्वत आणि हा आहे अरबी समुद्र, यांच्या दरम्यान असणारा हा चिंचोळा जो भूभाग आहे त्याला काय म्हणतात? कोकण म्हणतात. मग आज आपण बघणार आहोत कोकणातील नद्या आणि खाड्या. मग कोकणातील नद्या म्हणजे काय? तर कोकणातील नद्या म्हणजे काय आपल्याला काय सांगता येईल? कोकणामध्ये वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांना काय म्हणतात? कोकणातील नद्या. कोकणाचा उतार हा पश्चिमेला आहे, त्याच्यामुळे कोकणामध्ये उगम पावणाऱ्या नद्या इथे उगम पावतात आणि त्या लांबीने कमी असतात, उताराने तीव्र असतात आणि ह्या नद्या पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला जाऊन मिळतात. कोकणामध्ये वाहणाऱ्या सर्व नद्या ह्या पश्चिमेकडे वाहत जाऊन, कोकणाचा उतार पश्चिमेकडे असल्यामुळे पश्चिमेकडे वाहत जाऊन त्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात आणि त्या आपल्या मुखाशी खाड्या तयार करतात. खाड्या का तयार करतात? तर त्यांचा उतार तीव्र असल्यामुळे त्या उतारावरून वाहत येऊन उतारावरून त्या आपल्याबरोबर दगडे, माती, गोटे हे सगळे वाहत आणतात आणि त्यांच्या नदीच्या मुखाशी खाडी तयार होते. मग खाडी म्हणजे काय ते आधी आपण बघूया. खाडी म्हणजे काय? समुद्राचे पाणी, हा आहे इथे अरबी समुद्र आणि इथून कोकणातून येणाऱ्या नद्या इथे येतात आणि त्या समुद्राला मिळतात आणि हे समुद्राचे पाणी नदीमध्ये जिथपर्यंत आत जाते, नदीच्या आत जाते, त्या भागाला काय म्हणतात? खाडी म्हणतात. आता खाडी म्हणजे काय हे लक्षात आले आपल्याला आणि कोकणातील नद्या म्हणजे काय हे पण लक्षात आले आणि कोकण म्हणजे काय किंवा कोकण कशाला म्हणायचं हे पण लक्षात आले. तर आता आपण बघणार आहोत कोकणातील नद्या आणि खाड्या. कोकणातील कोणत्या नदीवर कोणती खाडी आहे किंवा कोकणातील कोणती नदी कोणत्या खाडीमध्ये जाऊन समुद्राला जाऊन मिळते, अरबी समुद्राला जाऊन मिळते, ते आपण बघूया. डहाणूची खाडी ती आहे दमणगंगा नदी. दमणगंगा नदी ही डहाणूच्या खाडीमध्ये जाऊन मिळते. त्यानंतर दातीवरेची खाडी वैतरणा नदीवरती, वसईची खाडी उल्हास नदी, पालघर जिल्ह्यामध्ये येतात ह्या तिन्ही खाड्या. मनोरेची खाडी दहिसर नदीवरती आहे, तर हे मुंबई शहर. मालाडची खाडी ओशिवरा नदीवरती आहे, तर माहीमची खाडी मिठी नदीवरती आहे. धरमतरची खाडी पातळगंगा नदी, आंबी नदी आणि कारंजा नदी, हे आहे रत्नागिरी रायगडमधील. नंतर रायोची खाडी आहे कुंडलिका नदी, राजापूरची खाडी काळ नदी, बानकोटची खाडी सावित्री नदी, केळशीची खाडी भारजा नदी, दाभोळची खाडी वशिष्ठी नदी आणि जगबुडी नदी, जयगडची खाडी शास्त्री नदी आणि बाव नदी, हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातले. भाटेची खाडी काजळी नदी, पूर्णगडची खाडी मुचकुंदी नदी आणि जैतापूरची खाडी काजवी नदी. काजळी नदी आणि काजवी नदी ह्या दोन वेगवेगळ्या नद्या आहेत. बघा, काजळी नदी जी आहे ती भाटेच्या खाडीमध्ये जाऊन मिळते, तर काजवी नदी ही जैतापूरच्या खाडीमध्ये जाऊन मिळते. बघा, मुचकुंदी नदीच्या उत्तरेला असणारी जी नदी आहे ती आहे काजळी नदी आणि मुचकुंदी नदीच्या दक्षिणेला जी आहे ती आहे काजवी नदी. तर काजवी नदी भाटेच्या खाडी, जैतापूरच्या खाडीमध्ये जाऊन मिळते. विजयदुर्गची खाडी शुक नदी, देवगडची खाडी देवगड नदी, आचऱ्याची खाडी आचरा नदी आणि कलावती खाडी आहे गड नदी. त्यानंतर कुर्ल्याची खाडी आहे कुर्ला नदीमध्ये. नंतर तेरेखोलची खाडी तेरेखोल नदी. तेरेखोल ही कोकणाच्या सर्वात दक्षिणेकडची खाडी आहे.